नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली एकशे वीस क्विंटल, जास्तीत दर मिळालेला आहे सात हजार दोनशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली तीन क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे नऊ हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आठ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली चारशे पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे सात हजार दोनशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती बीड या ठिकाणी आवक आलेली दोन क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल.